आज स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली हा देश स्वतंत्र झाला. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक जातीचे, अनेक धर्माचे लोक धारातीर्थी पडले. त्यांनी इंग्रजांशी लढा दिला आणि खऱ्या अर्थानं हा देश आपला स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र होत असताना अनेक लोकांचं योगदान आपल्याला या ठिकाणी विसरता येणार नाही. विशेषतः सोलापूर, सोलापूरची ओळख ही जगाच्या पाठीवरती चार हुतात्म्यांचं शहर अशी ही ओळख. परंतु आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणादरम्यान सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेजी यांच्या तोंडून एका हुतात्म्याचं नाव विसरण्याचं पाप या ठिकाणी घडलेलं आहे. कुर्बान हुसेन हे असं हुता असं हुतात्म्याचं ते नाव आहे आणि कुर्बान हुसेनांबद्दल मी अधिकचं बोलणं या ठिकाणी उचित राहणार नाही. ज्या पद्धतीनं सोलापूर देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी सोलापूर स्वतंत्र झालं, त्या चार हुतात्म्यांपैकी एक म्हणजे कुर्बान हुसेन आणि कुर्बान हुसेनांचं नाव जयकुमार गोरेजी विसरतात, हे अतिशय निंदनीय आहे, अतिशय निषेधार्ह आहे. मला मगाशीच एका वृत्तवाहिनीवर मला मगाशी बघायला मिळालं, समाज माध्यमातून बघायला मिळालं आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला जयकुमार गोरेजींना की तुम्ही एक नाव विसरलं, तर ते म्हणतायत एवढा काय मोठा विषय नाही. म्हणजे हे सांगायला सुद्धा त्यांना खेद वाटत नाही. म्हणजे हा नुसता कुर्बान हुसेनांचा अपमान नाही, तर हा अपमान सोलापूरकरांचा अपमान आहे. ज्या पद्धतीनं सोलापूरच्या पालकमंत्रीची धुरा तुम्ही स्वीकारली, ती काय फक्त राजकारण करण्यासाठी स्वीकारली? तुम्हाला सोलापूरचा इतिहास माहित नाही, तुम्हाला सोलापूरच्या हुतात्म्यांची नावं माहित नाहीत. म्हणजे अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. जाणीवपूर्वक या देशातला अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचं पाप सत्ताधाऱ्यांकडनं होत आहे आणि याचीच प्रचिती पुन्हा एकदा आज सोलापूरमध्ये आलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच आवाहन करतो सोलापूरच्या पालकमंत्र्यांना जयकुमार गोरेजींना, आपण समस्त सोलापूरकरांची या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं सगळ्यात मोठं आंदोलन आम्ही त्यांच्यासमोर उभा करू आणि निश्चितपणे त्यांना माफी मागायला आम्ही भाग पाडू.